सर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपांची चर्चा होणार आहे. तुम्ही दिल्लीत आलेला आहात. नेमकी आज तुम्ही कुणाची भेट घेणार आहात? काय मीटिंग होणार आहे? महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स?
नक्कीच लोकसभा <clears throat> निवडणुकीसाठी दरम्यान महाराष्ट्रातलं तीन पक्षाचं जे जागा वाटप आहे त्याचा अंतिम साधारण एक मसुदा तयार व्हावा आणि जागा वाटपाच्या कामाला गती मिळावी यासाठी आज दिल्लीमध्ये एक बैठक आहे. महाराष्ट्रामध्ये आमच्या बैठका झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये खास करून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय Shiv sena पक्षप्रमुख Uddhav Thackeray साहेब असतील, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील व त्यांचे सगळे नेते, आम्ही सगळे, आमच्या बैठका काँग्रेस Shiv sena राष्ट्रवादीच्या अत्यंत चांगल्या वातावरणात झाली. Shiv sena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जागा वाटपासंदर्भात त्याला आपण क्लॅश होणं म्हणतात एका दुसऱ्या जागेवर, तसं ती शक्यता अजिबात दिसत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसला ज्या जागा हव्यात महाराष्ट्रात तिथे Shiv sena लढणार नाही, मग ती लढली नाही, एखाद दुसऱ्या जागेवरती आम्ही चर्चा करू. काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा म्हणाल तर ज्या जागांवरती काँग्रेस आहे तिथे शिवसेनेचा दावा फार कमी ठिकाणी आहे. तरीही आज आम्ही एकत्र बसू. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाराष्ट्रातल्या <clears throat> या सगळ्या संदर्भात एक त्यांच्या वरिष्ठ नेत्यांची एक समिती निर्माण केलेली आहे. त्याच्यामध्ये मला वाटतं मुकुल वासनिक जे आहेत, सलमान खुर्शीद जे आहेत, आणखीन एक दोन प्रमुख नेते आहेत. महाराष्ट्रातील प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण यांना त्यांनी इथे बोलवलं आहे. आज सकाळीच माझं जयंतराव पाटील यांच्याशी बोलणं झालं, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सुद्धा त्यांचे नेते इथे आज येतील आजच्या बैठकीला असं मला दिसतं आहे. आणि आज आम्ही एकत्र बसून साधारण एक एक आराखडा ठरवूया असं आमची भूमिका आहे. आणि जर काही त्याच्यात थोडंसं काही मतभेद निर्माण झाले तर मग शेवटच्या टप्प्यामध्ये इतर काही प्रमुख नेते म्हणजे उ उद्धवजी, माननीय पवार साहेब किंवा राहुलजी, खरगे साहेब असे एकत्र बसून त्यातून तोडगा निघेल. परत आमच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीसुद्धा आहे, हां, तर त्यांचाही आम्हाला त्याच सन्मानाने विचार करावा लागेल सगळ्यांना, कारण महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि उत्तर प्रदेशनंतर मोठं राज्य महाराष्ट्र आहे. सर्वाधिक जागा महाराष्ट्रात आहेत. बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक, पश्चिम बंगाल, हरियाणा, केरळ, तामिळनाडू हीच राज्य दोन हजार चोवीसचं राजकीय भविष्य देशाचं ठरवतील. त्याच्यामुळे आम्हाला महाराष्ट्रातली जबाबदारी अत्यंत समर्थपणे पेलावी लागेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.